Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Pune जिल्ह्यातील आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या विजयानंतर अनेक ठिकाणी त्यांचे अभिनंदनाचे फ्लेक्स लागले आहेत. सहकार मंत्र्यांच्या ताब्यात असलेल्या भीमाशंकर कारखान्याच्या चौकामध्ये वळसे पाटलाच्या अभिनंदनाचे फ्लेक्स लागले आहेत. त्यातीलच एक फ्लेक्स लक्षवेधी ठरत आहे. यंदाची निवडणूक ही देवदत्त निकम आणि वळसे पाटील यांच्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघात मोठी अटीतटीची झाली होती. त्यात वळसे पाटलांना निसटता विजय मिळाला. त्यामुळे त्यांच्या विजयाचे अनेक ठिकाणी फ्लेक्स लागलेत. परंतु या सर्व फ्लेक्समधील एक फ्लेक्स लक्षवेधी ठरत आहे. या फ्लेक्सवर वळसे पाटलांना एका नागरिकानं सवाल केलाय. तो म्हणाला, साहेब, अष्टविजयाबद्दल हार्दिक अभिनंदन. उभा आंबेगाव शिरूर पाहतोय आशेनं, आता बदल घडवा गतीनं, गाव पुढारी बदला, साहेब पुढारी बदला, असं लिहिलं असल्यामुळे हा फ्लेक्स सर्वांचं लक्ष वेधून घेत असून सर्वत्र या फ्लेक्सची चर्चा रंगतीये. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, आंबेगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.